पिंजरा चित्रपट हा मराठी सिनेसृष्टीतील माइलस्टोन म्हणून ओळखला जातो. पिंजरा या मराठी चित्रपटाच्या प्रदर्शनाला 52 वर्ष पूर्ण झाली. चला तर जाणून घेऊयात पिंजरा या चित्रपटाबद्दल काहीतरी खास. 31 मार्च 1972 साली पुण्यातील प्रभात चित्रपटगृहात हा चित्रपट प्रदर्शित झाला. आशय, सादरीकरण, गीत, संगीत आणि नृत्य या गुणांनी हा चित्रपट प्रचंड लोकप्रिय झाला. तर या चित्रपटाची निर्मिती व दिग्दर्शन चित्रपती व्ही शांताराम यांनी केलं होतं. या चित्रपटात अभिनेते श्रीराम लागू, अभिनेत्री संध्या आणि अभिनेते निळू फुले यांची महत्त्वाची भूमिका पाहायला मिळाली होती. तर या चित्रपटाची कथा व पटकथा अनंत माने यांची असून या चित्रपटाचे संवाद शंकर पाटील यांनी लिहिले होते. तर या चित्रपटातील आली ठुमकत नार, छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, दिसला ग बाई दिसला, कशी नशिबाने थट्टा आज मांडली यांसारखी अन्य गाणी आणि लावण्या त्या काळी प्रचंड लोकप्रिय झाली होती. तर आजही या गाण्यांचा क्रेज कायम आहे.